प्रेक्षकांनो नमस्कार. तर आजच्या भागामध्ये आता सत्याला पोलीस स्टेशनमधून सोडणार आहेत. आता जी मंजू आहे ती मंजू ही सत्या तिला असं कळतं. तर आता तिला जे मोरे सर असतात ते म्हणतात की मंजू, तुला एक अर्जंट बातमी सांगायची आहे, ऐक ना. अगं तुझे लोकेशन सांग, पार तुझ्या ट्रेस करायचं ते लोकेशन मला सापडलं आहे. मुकादम कुठं आहे ना ते समजलं आहे. तू भारती मावशी अजून कोणाला तरी घेऊन लवकरात लवकर तिकडे जाण्याचा प्रयत्न कर. तर आता मंजू म्हणते की मोरे सर ठीक आहे, मी लवकरात लवकर तिकडे जाते. तर आता ती म्हणते त्याला सांभाळून घ्या. तर आतमध्ये आता सत्याला ते म्हणत असतात की हे बघा, सगळे पुरावे हे सगळे मुकादमाच्या बाजूने आहेत. आता सत्याला ही ठोस शिक्षा व्हायला पाहिजे, कारण की सत्या हा केस हरलेला आहे. सत्याचा निकाल सत्याच्या बाजूने नाही लागलेला. तिथं मम्मी साहेब ते सगळे आलेले असतात. तर आता जी मंजू आहे ती इकडे त्या मुकादमाकडे शोधायला येते. तर तिला ते मुकादम सापडतात आणि ती मुकादमाला बघते आणि म्हणते की मुकादम, मुकादमाला घेऊन ती लगेच चल म्हणते जेलमध्ये आता कोर्टामध्ये. आता ती मुकादमाला गाडीत बसवते आणि त्या मुकादमाला हाई तसंच घेऊन ती कोर्टात येते आणि म्हणते की हा आहे मुकादम, चला लगेच सगळं काही इथं सांगायचं. ती कोर्टात आणते तर सगळ्यांना आश्चर्य वाटतं. आता सत्याला दुसऱ्यांदा अटक होणार असते तेवढ्यात ती मंजू येते मुकादमाला घेऊन. तर आता मुकादमाला घेऊन आल्यावर ते वकील आणि ते मुकादमाला म्हणतात सांग सगळं सत्य. तर तेवढ्यात तिथे बाळूमामा पण मंजूच्या मदतीला धावून येतात आणि ते सांगतात काय काय प्रकार घडला आहे, सत्यासोबत काय घडणार होतं सगळं तिथे सांगतात. तर आता ते सत्याला सत्याच्या बाजूने निकाल लागतो आणि कोर्ट म्हणतं की सत्याला आता इथून जेलमधून सोडण्यात येत आहे, सत्याच्या बाजूने निकाल लागलाय असं म्हणतात आणि म्हणतात सत्या घरी जाऊ शकतो. तर आता मम्मी साहेब सत्याला खूप मोठी मिठी मारतात, सत्याला वाजत गाजत घरी आणतात. सगळेजण वाजत गाजत असतात. सत्या घरी येतो आणि सत्याचं स्वागत जोरदार करतात. तर आता मंजूची बॅग आणि ते घेऊन मग तिकडून बलमा येतो आणि मंजूला आता मम्मी साहेब घरात घेतात. तर सत्या मंजू एकमेकाला मिठी मारतात. ते मम्मी साहेब बघतात, त्यांचं तोंड वाकडं तिकडं होतं आणि त्या बाजूला जाऊन उभ्या राहतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.